घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. आणि आम्हाला नेहमी असं वाटत असतं की तुमचं घर हे तुमच्या बच्चूच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम करणारं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे. या संपूर्ण विश्वाचा जर केंद्रबिंदू कोणता असं जर मला कुणी विचारलं तर माझं घर. तुमची इच्छा असेल तर मोजायला सुरुवात करा, पण याच केंद्रबिंदूचा विस्तार हे संपूर्ण विश्व आहे. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. मी अनेक घरामध्ये जाऊन बघतो, अस्ताव्यस्त पडलेलं घर असतं. म्हणजे जो हॉल असतो ना, त्या हॉलमध्ये कशाही पद्धतीनं उशा ठेवलेल्या असतात, खुर्च्या कशाही पद्धतीने वेड्या वाकड्या पडलेल्या असतात, टीव्हीच्या समोर एवढं साहित्य असतं, एवढं साहित्य असतं की जिथं टेबल मिळाला तिथे साहित्य भरणे, जिथे ठेवायला जागा मिळाली तिथे साहित्य भरणे, असं सगळं असतं. म्हणजे प्रत्येक साहित्याला एक जागा आणि प्रत्येक जागेला एक साहित्य, असं काहीतरी सूत्र असलं पाहिजे. अनेकांच्या कुटुंबामध्ये चाव्या शोधणे हा सुद्धा एक मोठा इव्हेंट असतो, कारण त्या चाव्या जागेवर ठेवलेल्या नसतात. मग जर थोडंसं आतमध्ये फिरून बघितलं काही जणांच्या घरामध्ये तर बेडरूममध्ये अस्ताव्यस्त कपडे पडलेले असतात, काढून ठेवलेले कपडे अजागळ पद्धतीनं जिकडं तिकडं अडकवलेले असतात, काही त्यातले कपडे खाली पडलेले असतात. जर समजा कपाट उघडलं तर सगळं अंगावर पडेल अशा पद्धतीच्या अवस्थेत कपाट असतं. जर थोडंसं अजून आतमध्ये गेलं तर टॉयलेट्स बाथरूम्स अतिशय गंदे असतात, घाणेरडे असतात. एक रूम असते जिच्यामध्ये आपण स्टोर रूम म्हणतो, पण ती स्टोर रूम अक्षरशः त्या कुटुंबाला कंटाळलेली असते, एवढं त्या स्टोर रूम मध्ये भरलेलं असतं. आणि किचन मध्ये गेल्यावर तर बाप रे, किचन अक्षरशः वास घाण असतं. तिथं जाळ्या जळमट आहेत, तिथं सगळी घाण झाली आहे, भांडे जसेच्या तसे पडले आहेत. तुम्ही म्हणाल सर आमच्या घराचं असं का वर्णन करताय? मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की या प्रत्येक गोष्टीचा परिणाम तुमच्या बाळाच्या जीवनावर होणार आहे. जर सुटसुटीतपणा असेल ना प्रत्येक गोष्टीत, स्वच्छता असेल ना, तर त्या लेकराच्या जीवनावर सुद्धा खूप चांगला इफेक्ट होणार आहे. नाहीतर असंच अजागळ पडलेल्या सगळ्या गोष्टी असतील ना, तर या अजागळ पद्धतीची सवय त्या बाळाच्या जीवनात अंगीकारली जाणार आहे. ते बाळही शाळेतून आल्यावर कुठेतरी फेकून देणार आहे दप्तर, कपडे काढून कुठेतरी तिसरीकडेच फेकणार आहे, शूज काढून कुठेतरी अजून कुणीकडं, सॉक्स काढून पुन्हा कुणीकडं तरी. का बरं? कारण त्याला असं वाटतं की आपल्या घरात हीच व्यवस्था आहे.
चहा पिल्ले भांडे तिथल्या तिथं पडतात, कुणालाही सवय नाही की ते उचलून व्यवस्थित ठेवावे. या सगळ्या गोष्टीचे परिणाम आपल्या बाळावर होणार आहेत. म्हणून माता वर्गाला खास विनंती आहे, म्हणजे माता वर्गालाच नाही संपूर्ण कुटुंबाला, की आपलं घर जर कोणीही आणि कधीही आलं तरी सुद्धा स्वच्छ, छान आणि उत्तम सुगंध येत असलेलं असावं. अनेकदा मी सांगत असतो की भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये अनेक ठिकाणी ठेवलेला असावा. त्याचे अनेक चांगले चांगले उपयोग तुम्हा सर्वांना माहितीच आहेत. एक विशेष उपयोग म्हणजे तुमचं घर सुगंधी राहायला मदत होतं. अतिशय छोटे बॅक्टेरिया जे असतात ते डिस्टर्ब होतात आणि ते तुम्हाला त्रास देत नाहीत. असो महत्वाचा उद्देश आहे तो म्हणजे तुमचं घर स्वच्छ सुंदर असेल तर त्या बाळाला सुद्धा वाटेल तिथे गोष्टी टाकायला थोडीशी लाज वाटायला लागते. चपला व्यवस्थित ठेवलेल्या आहेत आणि जिथे गरज नाही तिथे लाईट बंद आहे, जिथे गरज नाहीये तिथे फॅन बंद आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्या कुटुंबात होत असतील ना तर खरंच सांगू, आपलं कुटुंब बच्चूसाठीची सर्वात उत्तम शाळा आहे, विद्यापीठ आहे. त्यामुळं ते इथूनच सगळं शिकणार आहे. मला खात्री आहे तुम्ही सुजाण पालक आहात, पण दररोज आठ वाजता तुमच्यासाठी काहीतरी तुम्हालाच माहिती असलेलं पण थोडंसं नवीनतेनं सांगण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. तुमचा प्रतिसादही अतिशय उत्तम मिळतोय. धन्यवाद.